कोणी गैरफायदा घेतो.
नाही, अगदी बरोबर आहे. आता कोणी कुणासोबतही आजकाल जाऊन फोटो काढतं. आपण पाहिले प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो, मोबाईलमध्ये प्रत्येकाचे कॅमेरे आहेत, कोणी कुणासोबतही फोटो काढतो. आता आमच्यासोबत अनेक कार्यक्रमामध्ये अनेक लोक असतात, त्यांचे आमच्यासोबतही फोटो असतील, कदाचित यांचे सुद्धा असतील. पण त्याचा अर्थ असा नाही की आम्ही अशा घटनेला राजकीय पाठबळ त्यांना द्यावं, त्यांना फरार होण्यात मदत करावी. माझा आरोप हा आहे की या घटनेनंतर ते लोकप्रतिनिधीच्या घरी फोन लावून जातातच कसं काय, त्यांचे पी ए तिथे असतात कसं काय, त्यांचे फोन कॉल कुणाकुणाला झालेत हे बघणं गरजेचं आहे.
तुम्ही पीडित कुटुंबाची भेट आहे.
माझी त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे, आजच बोलणं झालेलं आहे आणि संबंधिताला न्याय भेट भेटणार, त्याला भेटून देणार याची आम्ही दक्षता घेऊ असं ग्वाही मी त्यांना दिलेली आहे. कुटुंब आता काय समोर येण्याच्या परिस्थितीत नाही आणि अशा वेळेस मुलीला सुद्धा ते डिप्रेशन येणं साहजिक आहे आणि त्यामुळं मीडिया ट्रायल त्या परिवाराचं होऊ नये असं आम्हाला सुद्धा वाटतं की आपण त्यांना धीर देणं गरजेचं आहे आणि त्यांचा लढा हा तुमचा आमचा सर्वांचा लढा आहे, म्हणून आपल्याला त्या दृष्टिकोनातून बघून पुढे जायचं.
बीडचे पालकमंत्री जे आहेत त्यांच्यापर्यंत तुम्ही अ, पत्रव्यवहार.
मला
विशेष मागणी करणार आहोत, विशेष मागणी.
मी आज एस पी साहेबांकडनं सगळ्या प्रकरणाची माहिती घेतली, कुटुंबियाकडनं माहिती घेतलेली आहे आणि आज संध्याकाळी पालकमंत्री दादा यांच्याशी मी संध्याकाळपर्यंत बोलेल आणि ते सुद्धा या घटनेमध्ये लक्ष घालतील नक्कीच. त्यासोबतच जे जिल्ह्यातील इतर मंत्री आणि आमदार आहेत त्यांच्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट करून हा न्याय कसा भेटेल, गृह विभागाकडं दाद मागून या सगळ्या प्रकरणाची चौकशी कशी होईल हे आम्हाला पाहावं लागेल. कारण का हा जो संबंधित व्यक्ती आहे ज्यांच्यावर आरोप झालेला आहे त्यांनी अनेक लहान मोठे क्लासेस, गोरगरिबाचे मुलं जिथं कमी फीजमध्ये शिकतात असे क्लासेस चालकांना सुद्धा खूप त्रास गेल्या काही वर्षांमध्ये दिलेला आहे, त्यांचे क्लासेस बंद पाडलेले आहेत. त्यासोबतच जमीन व्यवहारात सुद्धा मोठा घोटाळा त्यांनी केल्याचे अनेक आमच्याकडं आतापर्यंत तक्रारी आल्यात. पण त्या दृष्टिकोनातून ह्या जो क्लासेसच्या माध्यमातून जी माया गोळा केली ती गुन्हेगारीत आता कन्वर्ट होत असेल तर ह्याची सगळी चौकशी करून त्यामध्ये आर्थिक व्यवहार काय काय त्यांचे आहेत, बँकिंग सेक्टरमध्ये ते लोक आता जात आहेत, ह्या ह्या सगळ्या गोष्टीची चौकशी ईडी मार्फत सुद्धा व्हावी, जेणेकरून ही मस्ती त्यांची जिरली पाहिजे असा माझा स्पष्ट मत आहे. त्यासोबतच ते काही शाळा चालवतात, ती शाळा सुद्धा रेड झोनमध्ये असल्याची तक्रार आलेली आहे, याची सुद्धा तपासणी करून नक्की आपल्याला नियम काय आहेत ते माहिती घेऊन नियमाखाली ह्या अशा लोकांना आपल्याला आणायचं आहे.
आपण म्हणतो की.